याच ठिकाणी याच ठिकाणी पाटील वस्ती शोध तू तिथं पाहिजे मी तर पुढील आदर्श आज आधी लागू नको अन गाडीचा नंबर घे आणि कुठल्या चौकीला जायचा ना ते करन तुझा बाप कोण माझा बापरा लेट लावूया पण नमस्कार मित्रांनो जय शिवराय आणि तुम्हाला स्क्रीनवरती व्हिडिओ दिसत असेल रिसेंटली कालचा व्हिडिओ आहे आणि मगरपट्ट्यामध्ये ही घटना घडलेली आहे एका चालकाला दुसऱ्या चालकानं आणि मला तर खरंच हे कळत नाही तर चालकच चालकाचा चालका शत्रू आहे असं कधी कधी वाटतं ठीक आहे हे व्हिडिओ बघून तुम्हाला तेच वाटेल आता स्टोरी तुम्हाला या व्हिडिओतून तुम कधी असेल भरपूर व्हिडिओ व्हायरल झालेला आहे काहीतरी कारण असेल छोटा मोठा असू शकतो गाडी हे इकडं तिकडे होत असते त्याचा अर्थ असा नाही का कोणी कोणाचा गाडीचं तोडफोड करणं कायदा हातात घेणं शिवीगाळ करणं धक्काबुक्की करणं हे होत नाही ठीक आहे तर मित्रांनो मी आता चाललेलो आहे हडप सरला ऍक्शनचं रिएक्शन काय होतं ना तुम्हाला दाखवतं ठीक आहे आणि कायदा सगळ्यांना आहे आणि कायदा सगळ्यांना बरोबरनं उत्तर देईल ठीक आहे आणि जे व्हायचंय ते कायद्यानं होईल आता तुम्ही बघा काय होतंय मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे हडपसरला आणि पाठीमाग गाडी तर पोलीस स्टेशन आहे आणि ज्या व्यक्ती सोबत जे सगळं झालं ते माझ्या सोबत येत आता गाडी चालक आहे तुमचं नाव काय हो जयपाल लक्ष्मण सोनकांबळे ओके okay, त्यावेळेस काय झालं होतं सगळं सांगा तो पाठीमागून आला माझ्या गाडी चिटकला तो त्याचा साईड मिरर फुटला तो okay. मला दडून मागत होता मी म्हटलं तू धोकला मी कशाचा जातो म्हणजे ओके म्हणजे त्याची गाडी तुमच्या माग होती हो माग होती रिक्सर तो गेला जाऊ पोलीस स्टेशन ओके त्यानंतर तुम्हाला शिवगाळ वगैरे हात वगैरे उचल हात उचला एक थापड मारली तर मारली ती बाप माझा बापी व्हिडिओ मध्ये सगळ्यांनी बघितलं जे सुरज पाटील आहे सुरज पाटील आहे जा काय करतो करू कुठल्या चौकीला कुठल्या चौकीला जा पोलीस वगैरे काय करायचं कर यांच्या गाडीचं पूर्णपणे नुकसान केलंय समोरचे काच वगैरे फोडलेली आहे आणि त्याच्यावर पण हातूच चालला आम्ही पोलीस चौकी जातोय आणि हे कधी दोन दिवस आधी झालं बरोबर हो दोन दिवस आधी आणि पोलिसांनी पूर्णपणे टाळाटाळ केली टाळाटाळ केली ज्यावेळेस व्हिडिओ व्हायरल झाला त्यावेळेस म्हणजे डिपार्टमेंट आहे ज्या नंतर व्हिडिओ व्हायरल झाला त्यानंतर ऍक्शन म्हणजे त्यांना बोलवलंय त्या आधी यांना किती ठिकाणी फिरवलं तुम्हाला जाणतात तिकडे जा म्हणतात हडप संत म्हणतात नाटकात जे प्रशासन आपल्यासाठी प्रयत्न केले पाहिजे त्यांनी यांना फिरवलं आणि ज्यावेळेस व्हिडिओ व्हायरल झाला त्यावेळेस मध्ये करून मध्ये म्हणजे ही पद्धत आहे ज्या व्हिडिओ मध्ये सरळ दिसत आहे की त्याच्यावरती हात उचलला गेला त्याचे गाडीचं नुकसान केलंय आणि यांना ते म्हणते पोलीस पोलिसवाले का तुम्ही इन्शुरन्स मध्ये करून घ्या उद्या जर यांच्या जीवाला काय झालं असत इन्शुरन्स करून यांच्या घरच्यांना मोबदला दिला असता का आणि टेम्पोवरती आपला आहे आपलं धर्मचक्र आहे म्हणजे एकदम अजूनही ही परिस्थिती अजूनही तुम्हाला समाजात बघायला भेटते का बाबा एक तू स्वतः म्हणतो का पी पाटील आहे पाटील आहे म्हणजे तुम्ही पाटील आहे मग काय करणार खाली आमच्या म्हणजे काय बोलाव याच्या विचाराच्या पलीकडची गोष्ट आहे आणि एक गरीब माणसावरती अत्याचार होतो हे तिथे एकटेच होते म्हणजे अजूनही जे पहिले दिवस भोगलेत आम्ही काढलेत ते अजूनही आम्ही काढतोय हे कायला काय अर्थ आहे का आता आम्ही पोलीस चौकी जातोय आणि बघू प्रशासन आम्हाला काय रिप्लाय देतो आमच्यासोबत पत्रकार पण आहे तुमचं नाव हो काय भाऊ वसंत वाघमारे पत्रकार भाऊ यांनी सीपी वगैरे वगैरे टाकलेला आहे आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पूर्ण ऍक्शनचं रिॲक्शन होते आणि अजून काय रिॲक्शन होत आपण बघू पोलीस चौकीत गेल्यानंतर मित्रांनो थोड्याच वेळात पाटील साहेबांची एंट्री होणार आहे आणि पाटील साहेबांचे स्वागत हे बघा पाटील साहेब आहे स्पॉट वर त्याच्याकरता कायद्यापेक्षा मोठ कोणी नाही आणि डिपार्टमेंटला आणि कायद्याला सर्वोत्तम मानायचं नाही तर अशी व्यवस्था होऊ शकते तुमची हे बघा चालले साहेब तर मित्रांनो आता आम्ही चाललो स्पॉटवरती इथं ज्यांना ते कृत्य केलं तर ड्रायव्हरवरती अत्याचार केला गाडी फोडली नुकसान केलं ना त्या स्पॉटवर आम्ही चाललोय चला इकडे आता तुम्हाला दाखवतो त्याच्या कशी माफी मागितली हाती थी, ठीक आहे पाटलांचं स्वागत करत आहोत आम्ही अरे पाटील साहेब हे चाललंय बाबा पाटील साहेब याच ठिकाणी याच ठिकाणी हा पाटील वस्ती खाली

घ्या गाडी गर्दी करू नका गर्दी करू नका गर्दी करू नका पाटील साहेब चालले पाटील जाऊ द्या पार्टनर अडचण नका करू पार्टनर अडचण नाही आली पाहिजे चला पाटील साहेब गुडघेवर चालत आहेत अजून चालवा जरा फुटू दे गुडघे द्या गुडगे चुकीत केली होणारा पाहिजे दोन मिनिट झाली परत करणार का चुकी अशी चला आयुष्याची आठवतो हे आमची विशाल भाऊ त्याच्याकरता सांगत असतो नेहमी कायद्याच्या पुढे कोणी नाही त्यांना पोलिसांचं सुद्धा म्हणजे कुठली पद्धत आहे गरिबाला मग संविधानाच्या पुढे कोणी नाही आहे शेवट संविधान आणि सुरुवातीला सुद्धा संविधान काय वाटलं सगळं बघून चांगलं वाटलंय म्हणजे कुणालाही कमी समजून कमी समजू नये आणि गाडीवाल्या ड्रायव्हरला कधी गाडीवाल्या ड्रायव्हरला आहे ना कमी समजून बाकी कुणालाही समजून घ्या कारण ड्रायव्हर हा ऑल पाहिजे तर बाहेरच्या देशात पण देशात पण येतो सर्व ठिकाणी असतो पण तो आपल्या तर कुठल्या तरी मजबुरी कोणाला नडत नसतो त्याचा काही फायदा होत नाही सांगा उतरून हे तुम्ही आज जिथं जागतं उदाहरण बघताय ही टॅम्पो संघटनेची एकता आहे आम्ही व्हिडिओ बघितला आता भरपूर लोक आहेत भरपूर फुल पब्लिक आहे फुल पब्लिक मित्रांनो बघितले तुम्ही कायद्याची चापक आणि म्हणतात कायद्याचा दणका आहे आणि माझं फक्त सगळ्यांना एकच निवेदन राहील विनंती राहील की प्रत्येकाच्या माग कायदा आहे कायदा सगळ्यांना सर्व समान आहे आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा आहे ना तर आमच्या दलितांच्या हिताचा आणि सगळ्यांच्या हिताचा बनवलाय आणि त्याच्याकरता कधी पण गरिबाच्या नादी लागताना दहावीस विचार करायचा कोणी पाटील असो नाही तर कोणी असो ठीक आहे या मध्ये मित्रांनो मी तुम्हाला दाखवलं नाही आमचे सगळे संघटनेचे सगळे जेवढे पदाधिकारी वगैरे आले होते जवळजवळ आम्ही चाळीस ते पन्नास लोक जमलो होतो पोलीस स्टेशनला आणि त्यानंतरनं प्रशासनावरती जेव्हा दबाव निर्माण झाला त्यावेळेस प्रशासनाने ऍक्शनचं रिएक्शन केलं त्याची धिंड काढण्यात आली आणि ही धिंड अशासाठी कि नेक्स्ट टाइम कुणीही या परिस्थिती बघून गरीब चालकावरती हात उचलणे किंवा त्याच्यावरती बद अमदा करणे त्याच्या गाडीची तोडफोड करणे या गोष्टी थांबल्या पाहिजे आणि चालकासाठी तुम्हाला वाटत असेल कोणी नाही कायदा नाही पण आम्ही संघटनेवाले हमेशा रात्रंदिवस झटतो आणि उभा आहे ठीक आहे याच्यापुढे महाराष्ट्रामध्ये कुठेही कुणीही जर चालकावरती अत्याचार करत असेल ना हे व्हिडिओ बघायचा आणि त्या ठिकाणी आमचे संघटनेचे लोक उभा असणार आहे मी असणार आहे आमचे जिल्हाध्यक्ष सगळे असणार आहे तर सगळ्यांना एकदा पुन्हा एकदा जय भीम जय शिवराय आणि जय संविधान सगळ्यांनी लक्षात घ्या या गोष्टी आणि भेटूया